नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आपण गणपती बाप्पाच्या प्रसादाची रेसिपी बनवणार आहे. आणि सुरुवातीला गणपती बाप्पा मोरया म्हणूया आणि मग आपण आपल्या रेसिपीला म्हणजे आपल्या प्रसादाला आपण सुरुवात करणार आहे. यासाठी आपण सुरुवातीला पंचखाद्याची रेसिपी बनवणार आहे. पंचखाद्य म्हणजे 5 साहित्यांचा वापर करून आपण पंचखाद्य अशी बनवणार आहे. हे सर्व जे साहित्य आहे हे मी घेतलेली आहेत आणि यामध्ये आपण खडीसाखरेचा वापर करणार आहे. अशी सर्व साहित्य घेऊन आता ही सर्व भाजून घेणार आहेत. यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि खोबरं जे आहे ते किसून घेतलेलं आहे. एक वाटीभर खोबरं मी यासाठी किसून घेतलेलं आहे. अशा प्रकारे खोबरं भाजून घ्यायचं आहे. आपण थोडं लालसर होईपर्यंत भाजून घेतलं आहे आणि लालसर भाजून झाल्यानंतर ते आपण एका डिशमध्ये साईडला काढून घेतलेले आहेत. आणि यानंतर सुद्धा आपण बाकीचे सर्व जे आहे ते असं भाजून घेणार आहेत. आणि पंचखाद्य म्हटलं की त्यामध्ये सर्व 5 अशा साहित्यांचा वापर करून पंचखाद्य जे बनवले जाते. आणि हा जो प्रसाद आहे हा गणपती बाप्पांना खूप आवडतो आणि आपण यामध्ये खिरापतसुद्धा आज बनवणार आहे. आज आपण दोन्हीही प्रसादांची रेसिपी यामध्ये बनवणार आहे. आणि आता आपण सध्या सुरुवातीला पंचखाद्याची बनवतोय आणि आता खसखस जी आहे ती सुद्धा आपण गरम करून घेणार आहे. यासाठी आपण तुपाचा वापर करणार नाही आहे. असेच आपण खसखस व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. अशी थोडीशी खसखस लालसर झाली की ती सुद्धा आपण एका साईडला काढून घेणार आहे. एखादा मिनिट आपण अशी छान अशी आपण ही खसखस जी आहे ती भाजून घ्यायची आहे. कमी गॅस करून आणि गरम याच्यावरच छान अशी आपण ही भाजून घ्यायची आहे. एक मिनिटामध्ये आपली ही खसखससुद्धा तयार होणार आहे आणि खसखससुद्धा आपली भाजून तयार झाली आहे. ही मी साईडला काढून ठेवणार आहे. थोडंसं थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवणार आहे. नंतर आपण हे मिक्सरमध्ये सर्व दळून घेणार आहे, त्यामुळं ही साईडला अशी काढून घ्यायची आहेत. अशी आपण खसखससुद्धा अशी साईडला काढून घेतली. आता नंतर कढई परत गरम करायला ठेवली आहेत आपण आणि यामध्ये आपण थोडंसं तूप घालून ड्रायफ्रूट जे आहेत ते आपण भाजून घेणार आहे. ड्रायफ्रूट म्हणजे आता यामध्ये अगोदर आपण खारीक जी आहे ती भाजून घ्यायची आहे. थोडंसं तूप घातलं आहे, अर्धा चमचा मी यामध्ये तूप घातलं आहे. ती गरम करून घेण्यासाठी आपल्याला यामध्ये तुपाचा वापर करायचा आहे. 4 ते 5 खारीक आहेत त्यांचे मी असे फोडून घेतले, त्यांचं बी काढून त्या अशा आपण यामध्ये भाजून घ्यायच्या आहे. आणि यामध्येच आता मी लगेचच बदाम आणि काजू जे आहे ती भाजून लगेच घेणार आहे यामध्येच.
अशा प्रकारे आपण थोडंसं भाजून घ्यायचे आहेत आणि मग आपण ही मिक्सरमध्ये दळून घेणार आहेत. नंतर यांची पावडर करून घ्यायची आहेत आपल्याला, म्हणून आपण असे हे गरम करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर खारीक पावडर उपलब्ध असेल तर तुम्ही खारीक पावडरचा सुद्धा यामध्ये वापर करू शकता किंवा खजूरसुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता ही अशी साईडला काढून घेणार आहे. अशा प्रकारे आपण ही छान अशी भाजून घेतलेली आहेत, तळून घेतलेली आहेत. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दळून घेणार आहेत. थोडे थंड झाल्यानंतर असं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची पावडर बनवून घेणार आहेत. अशी आपण ही पावडर दळून झाली आणि त्यानंतर लगेचच मिक्सरमध्ये आपण खडीसाखर जी आहे ती घेतलेली, ती खडीसाखरची सुद्धा मी पावडर करून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही संपूर्णसुद्धा खडीसाखर टाकू शकता. असं आपण जे खोबरं भाजून घेतलेलं आहे ते असं संपूर्ण टाकणार आहे. आणि आपण जी खारीक आणि बदाम काजू बदामची जी पावडर बनवली आहे, खसखस याची जी पावडर बनवली आहे ती आता यामध्ये आपण टाकून घेणार आहे. असं आपण हे सर्व असं याच्यामध्ये वाटीमध्ये मी काढून घेतले आणि आता यामध्ये खडीसाखरची पावडर करून घेणार आहे. दोनदा करून मी अशी खडीसाखरची पावडर करून घेणार आहे. आणि खडीसाखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी एक वाटीभर खडीसाखरेचा वापर केलेला आहे. खडीसाखर जास्त गोड नसते, पण तुम्हाला जर जास्त अजून हवे असेल तर तुम्ही यामध्ये जास्तसुद्धा वापर करू शकता. आता यामध्ये मी वेलची पावडर टाकलेली आहे आणि मनुके जे आहेत ती टाकलेली आहेत. अशा प्रकारे सर्व सर्व साहित्य जे आहे ते यामध्ये टाकल्यानंतर आपण असं मिक्स करून घेणार आहेत. आणि गणपती बाप्पांचा पंचखाद्याचा प्रसाद जो आहे तो आपला तयार झाला आहे. छान असा आपला प्रसाद जो आहे तो तयार झाला आहे आणि झटपट तयार झाला आहे आणि जास्त वेळ लागलेला नाही आहे आणि खूप टेस्टीसुद्धा हा प्रसाद होतो. अशा प्रकारे आपण हे सर्व मिक्स करून घेतले आहे. असं आपण छान असं आपण जी साखर वरून टाकलेली आहे ती मिक्स करून घेतली आणि आपला प्रसाद जो आहे तो असा संपूर्ण असा मिक्स करून झाला आहे आणि छान असा तयारसुद्धा झाला आहे. आता आपण खिरापतीला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तूप होतं, त्यामध्ये मी 1 ते 1.5 वाटी खोबऱ्याचा वापर करून आपण खिरापतीचा रेसिपी बनवणार आहे. तुम्हाला जर खिरापत जास्त बनवायची असेल तर तुम्ही यापेक्षासुद्धा जास्त खोबऱ्याचा वापर करून खिरापत बनवू शकता. गणपती बाप्पा 10 दिवस बसतात आणि 10 दिवसासाठी सुद्धा तुम्ही खिरापत ही बनवू शकता. ही खिरापत 10 दिवसासाठी सुद्धा चांगली राहते, खराब होत नाही.
आणि आता मी खोबरं टाकलेलं आहे. ते खोबरं असं छान असं आपण हे परतून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे आपले जो आपण प्रसाद बनवणार आहे हा जास्त काळसुद्धा टिकतो आणि खोबऱ्याचा वाससुद्धा येत नाही. यासाठी वाळलेल्या खोबऱ्याचे मी किस करून घेतलेले आहेत. आणि हे गरम करण्यासाठी थोडंसं तुपाचा मी यामध्ये वापर केलेला आहे. तुपाने आपल्या खिरापतीला चव छान येते. साजूक तूप मी यामध्ये टाकलेलं आहे आणि पिठी साखरसुद्धा यामध्ये मी पिठी साखरेचासुद्धा वापर केलेला आहे. अर्धी वाटी मी पिठी साखर यामध्ये वापरलेली आहे. साखर जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही यामध्ये साखरेचं प्रमाण वाढवू शकता. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचे. थोडंसं लालसर असं आपण हे खोबरं भाजून घ्यायचं आहे गरम होईपर्यंत. आपण यामध्ये साखर घातलेली आहे त्यामुळं जास्त गरम करायचं नाही आहे, थोडंसंच असं गरम होऊन द्यायचं आहे. छान अशी आपण साखर मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून ती खोबऱ्याला सुद्धा व्यवस्थित अशी साखर लागते, म्हणून आपण अशी थोडंसं गरम करून घेणार आहेत. असं मिक्स छान आपण असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. साखर खोबऱ्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट जे आहेत ते अशी मी मशीनच्या साहाय्याने अशी करून घेतलेली आहेत, ते आपण यामध्ये टाकणार आहेत. तीसुद्धा यामध्येच गरम होऊन जाणार आहेत, म्हणून काजू आणि बदामची मी छान अशी काप केलेली आहेत, ती यामध्ये टाकून घेतलेली आहेत. खूप पातळ अशी मशीनच्या साहाय्याने कापलेली आहे, त्यामुळे ती खूप छान अशी झालेली आहेत. आणि यानंतर मी यामध्ये वेलची पावडरसुद्धा लगेचच टाकून घेतली. हे सर्व आपण असं गरम करून घ्यायचं आहेत. छान असं सर्व 5-1 मिनटं छान असं आपण गरम करून घ्यायचं आहे. कमी गॅस करून गरम करून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण खिरापतीची रेसिपीसुद्धा लगेचच आपली खिरापतीची रेसिपीसुद्धा तयार झाली आहे. आणि ही सुद्धा मी तुम्हाला एका डिशमध्ये साईडला काढून दाखवते की आपली ही खिरापत जी आहे ती कशी तयार झाली आहे. तुम्हाला जर खोबरं बारीक करायचं असेल तर तुम्ही याचा मिक्सरमध्ये दळूनसुद्धा खोबरं बारीक वापरू शकता. यामध्ये मी संपूर्ण किसलेलं खोबरं यामध्ये वापरलेलं आहे. बघू शकता आपले दोन्हीही प्रसादाची रेसिपी खूप छान अशी तयार झाली आहे. ह्यावेळेस तुम्ही अशी पंचखाद्याची रेसिपी आणि खिरापतीची रेसिपी गणपती बाप्पांसाठी बनवा आणि ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की ही रेसिपी कशी बनवली आहे.
वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.